तुळजापूरची भवानी देवी भक्तांसाठी जागृत असणारी, तिच्या शेजारतीनंतर शेजघरात सुखनिद्रा अनुभवते. देवीच्या या विशिष्ट निद्राकालाचे पौराणिक आणि धार्मिक महत्त्व आहे. भाद्रपदातील कृष्णनवमीपासून सर्व पितरी अमावस्येपर्यंत मातेचा पहिला निद्राकाल आहे. अमावस्येच्या मध्यरात्रीनंतर देवी नवरात्रीसाठी जागृत होते. देवीची जागृती दसऱ्याच्या सीमोल्लंघनापर्यंत असते. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे अश्विन शुक्ल एकादशीपासून चतुर्दशी अखेरपर्यंत पुन्हा ती निद्रिस्त राहते आणि कोजागरी पौर्णिमेचा उल्हासमय सोहळा अनुभवण्यासाठी जागी होते. यानंतर पौष शुक्ल द्वितीयेपासून सप्तमीपर्यंत देवीची तिसरी निद्रा असते. मातेची ही जागृती आणि निद्रा भक्तांसाठी एक विशेष अनुभव असतो.